बोलू का?
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा.
योगेश रंगनाथ गाडेकर, निघोज, तालुका अहिल्याबाईनगर, राहता तालुका राहता, जिल्हा अहिल्याबाईनगर.
तालुका? तालुका राहता. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण तुमच्या अ, फ्लावरच्या आणि कोबीच्या प्लॉटमध्ये, बरोबर आहे?
हं. हो.
तर किती क्षेत्र आहे हे सगळं?
ही वीस गुंठे को- कोबी, फ्लावर आणि अ, अ, लावलेलं आहे. त्याचे आंतरपीक घेतलेलं आहे.
म्हणजे तुम्ही अ, कोबी आणि फ्लावर प्लस तुम्ही वांगं पण लावलेलं आहे त्याच्यात, बरोबर आहे?
हां. आणि वांगे लावलेले आहे त्याच्यामध्ये. हो.
म्हणजे तुमचे तीन आंतरपीक आहे.
तीन आंतरपीक आहे बघा असं.
तर अ, आता या सरीला सगळे फ्लावर आहे बघ.
फ्लावर लावलेले आहे.
हा फ्लावर आहे सगळा, इकडं कोबी आणि त्याच्यात एक एक झाड तुम्ही वांग्याचं लावलेलं आहे, बरोबर आहे?
कोबी, वांग्याचं लावलेलं आहे असं. हो.
तर अ, ही व्हरायटी कोणती आहे कोबीची?
अ, कोबीची ती व्हरायटीचं आता नाही, आता फर्स्ट टायमिंग.
लक्षात लक्षात नाही म्हणा.
हा, हो हो.
फ्लावरची?
फ्लावरची आता ती नाही, फर्स्ट टायमिंग केलेला प्लॉट आहे बॉस. हो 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 हो.
पहिल्यांदाच केलेलं आहे तुम्ही. वांग्याची कोणती?
वांगीची पंचगंगाची ना.
पंचगंगा आहे.
हो, सुपर गौरवची.
बरं बरं बरं. तर आता हे तुम्ही तीन आंतरपिकांचा असा स- संगम साधलेला आहे याच्यात, बरोबर आहे की नाही?
हो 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 हो.
म्हणजे तुमचं फ- पहिलं फ्लावर हार्वेस्टिंग होणार आहे, नंतर कोबी होणार आहे आणि प्लस नंतर मग तुमचं वांगं चालणार आहे, बरोबर आहे?
कोबी होणार आहे, नंतर वांग चालणार आहे असं. हा.
तर अ, तुम्ही यावर्षी सॉईल गोल्ड टेक्नॉलॉजीचे तुम्ही खतं वापरलेले आहे, सेंद्रिय खत.
हो, सेंद्रिय खत वापर.
तर अ, काय वापरलेलं आहे ते सांगा ना.
अं, कृषी कृषी हा अमृत गोल्ड आणि soy soil gold आणि हे ग्रीन गोल्डचे.
अमृ अमृत गोल्ड. हां, soil gold, ग्रीन गोल्ड. म्हणजे Amrut gold, soil gold, green gold हे तुम्ही तीन प्रोडक्ट वापरलेले.
green gold. रोड हो.
बेसलला तुम्ही अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड टाकलेले.
हो.
तर अ, त्यापासून तुम्हाला काय बदल जाणवले?
नाही, ग्रे त्यापासून ना ग्रेनरी वगैरे भरपूर चांगली आलेली आहे आणि पीक असं सशक्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपण जर बघितलं तर एकदम फ्रेश आहे एकदम पीक, बरोबर आहे?
हो. फ्रेश पीक आहे असं, कीड कार वगैरे काहीच नाही बुवा असं, रोगराई काहीच नाही.
आणि रोगराई काहीच नाही, त्याला एक प्रकारचं असं लस्टर आलेलं आहे बघा, हे बघा, म्हणजे त्याला एक प्रोटेक्शन आहे नॅचरली, त्याच्यामुळं रोगकिडींचा प्रादुर्भाव कमी.
हो. प्रोटेक्शन प्रोटेक्शन हो. अजिबात नाही प्रकार किडीचं.
आता तसं हे फ्लावर आणि कोबी, वांगी हे सगळे अं, त्याला कीड जास्त राहते, पण आपण तुमच्या प्लॉटमध्ये सगळीकडे फिरलोय, कुठं असं किडीचं वगैरे कुठं काहीच आपल्याला सापडलेलं नाही, बरोबर आहे?
कीड जास्त प्रमाणात असते. हो हो
म्हणजे एकदम सगळीकडे फ्रेश आहे.
हो हो.
स्प्रेचं शेड्यूल कसं आहे तुमचं?
स्प्रेडच स्प्रे ना आठ दिवसाला आहे सरासरी, आणि वातावरण बघून समजा चार दिवसाला घेत असतो बुवा असं.
आठ दिवसातून एकदा. हा, अच्छा.
आता हे मध्यंतरी वातावरण खराब झालं होतं ना थोडंसं, मग चार दिवसाला घेतला होता बुवा असं.
हम्म, हम्म. किती महिन्याचं पीक झालं आहे आता हे?
आता ते अजून अ, सोळा तारखेला दोन महिन्याचं होईल कंप्लीट.
म्हणजे दोन महिन्याचं सोळा तारखेला होईल.
हो
त्याची जर ग्रोथ वगैरे जर बघितली तर एकदम जबरदस्त आहे, बरोबर आहे?
हो.
आणि एक ग्रीनरी वगैरे छान आहे सगळीकडं, एकदम असं अ, हिरवागार प्लॉट आहे.
छान छान. हां.
पलीकडे तुमचा झेंडूचा पण प्लॉट आहे, त्याचा पण आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे.
झेंडूचा प्लॉट बी वीस गुंठे.
तर मग अ, रासायनिकचं तुम्ही शेड्यूल कमी केलेलं आहे,
हा प्रमाण काहीच नाही म्हटलं तरी चालेल ना हो.
हेच प्रॉडक्ट पूर्ण वापरलेले आहे आत्तापर्यंत.
सॉईल गोल्ड किती गेलं?
सॉईल गेड जवळ पाच लिटर गेलेले आहे.
पाच लिटर सोडलेलं आहे.
हो, अजून पाच एक लिटर सोडू मग अजून.
बरं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट छान भेटलेला.
छान भेटले, छान भेटले, समाधानी आहेत.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद.
ओके.